नजर जायत तकडे गाडीच गाडी होत. हे बघा गोडाऊन किती मोठा आता बघा. तरी बघा आता आपल्या समोर ना RS5 हा ऑडीची. हा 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 लुक बघा, बाप लुक हा बाप. बघा ऑडी होय पार्क केले ना, आता आम्ही आणलं होती आणि आम्ही आता या गाडीन जातलो असो. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी आता मी असं आहे असल्फा स्टेशनला, म्हणजे मुंबईमध्ये असं आहे आणि असल्फा स्टेशनला इला असं आहे. इथून मी घाटकोपरला आतले असं आहे मेट्रोन आणि त्याच्या पुढे लोकलने हे का ठाण्याक जातले. तर ठाण्यावरसून आमचो ऑडीचो सफर हा. तर तुमका टायटलवरून कळलं असतला कुठचो ब्लॉग बनतलो असा तो. तर माझ्यासोबत हे बघा आशिष आणि वैभव सुद्धा असा. तर आता ऑडीन आम्ही सफर करणार आहोत, पण आधी आधी जाऊचा आमका मेट्रोन एका घाटकोपरला, घाटकोपरवरून ठाणे. तर बघूया आजचा ब्लॉग कसो होता तो आणि ह्यो ब्लॉग नक्की पूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर पण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला पटापट जाऊया. फायनली आम्ही पोचलो असो ठाण्यात आणि आता आम्ही गाड्यांच्या गोडाऊन मध्ये इलो. जे नवीन गाडी येतात ना करकरीत, जे मॅन्युफॅक्चर होऊन गोडाऊन मध्ये शिफ्ट होतात, तर त्या गोडाऊन मध्ये इलो असो. आणि हे बघा कार कसले लागले चकचकीत, एकदम एकदम कोरे करकरीत असं. ऑडी इथून सवारीसाठी रेडी होतली या. तर हैना ती वर्कशॉप मध्ये जातली आणि वर्कशॉप मधून शोरूम मध्ये जातली. तर पटापट आम्ही आधी ऑडी शोधतो काय असा ती आणि त्याच्यानंतर तुमका ती ऑडी दाखवते. आणि गोडाऊन तुमका मी दाखवतोयच की आता गोडाऊन आता आणि गाडीच गाडी हत. एकच मिनिट, टोटली ना गोडाऊन गाड्यांचा. तर जायत तकडे गाडीच गाडी हत. हे बघा गोडाऊन किती मोठा आता बघा, सगळे करकरीत गाडी आहे. आणि आता आपली जी गाडी आहे ना ती बघा, ती ऑडी आहे. तर आता आपण ह्या गाडीन जाणार.
दिसता बरोबर.
तर आता गाडीत तर बसलो असो आणि गाडीचा काय विषय झालो हा, पूर्ण उन्हात असल्यामुळे ना आतमध्ये गरम होऊ लागला. तर AC चालू केलं ना, तर बघूया कधी थंड होईल तेव्हा थंड होऊ जातला, कारण पूर्ण गाडी उन्हात असतात ना या गोडाऊन मध्ये, त्याच्यामुळे आतमध्ये बसल्यावर गरम होऊ लागला. आता बघूया 5 मिनिटात होतो थंड आम्ही. तर मंडळी काय विषय झालो तुमका कसं सांगूचो होतो मग असो, तर विषय असो आलो की आमचे सकाळपासून ना 4 प्लॅन बनले, ह्यो चौथो प्लॅन असा. तर आमका पहिला म्हणजे ना वसईक जायचा होता, वसईसून वसईत ना रे का विरार, वसईकच जायचा होता. थंयसून आम्ही तुंगारेश्वरला जाणार होतो, म्हणजे आज सोमवार असल्यामुळे. पण तिकीट काढलं आणि दुसरो प्लॅन म्हणजे ह्यो चौथो प्लॅन आम्ही बोलत होतो की दीपकला टाईम होतो, तो बोललो की आपण ऑडीन सफर करूक जाऊया तकडे जाण्यापेक्षा. तर म्हटलं ठीक आहे चला ऑडीन जाऊया. आणि तिथून मग काय केलं, घाटकोपरवरसून आम्ही अंधेरीची हा काढलेली होती का तिकीट काढलेली होती मेट्रोची, आणि ते 2 स्टेशन पुढे गेलो आणि ह्यो प्लॅन आमचो ठरलो ना, त्याच्यामुळे ना आम्ही उतारलो. त्याच्यामुळे काय विषय आलो, आम्ही तिकीट काढूक नाही डायरेक्ट म्हटलं मग 2 स्टेशनसाठी तिकीट कशा काढूया. विषय असं होतो की मेट्रो स्टेशन थंय सगळं स्कॅनिंग चालतं ना, QR code scan केलं होतं ना, तो इन झालो, तोच आउट होणार नाही, तो दुसऱ्या स्टेशनला आउट होता. त्यामुळे आम्ही स्कॅन करूक बघत होतो तर होक नाही. मी आणि वैभव कसे कसे बाहेर पडलो, पण त्याच्यात कोण आशीष गावलो आणि ते काय बघा फाईन बसलो 250 रुपयाचं फुकटचो. काय बोलतो 250 रुपये दिलो, हे बघा 250 रुपये तुमका दाखवते.
मिसळ पाव.
हा बघा खाली नेम असा पॅसेंजर आशिष म्हणून आणि नंबर पण असा, पण फुकटचे 250 रुपये गेले आमचे, पण ठीक आहे जाऊ दे. पेट्रोल पंपावर इलो असो आणि आता पेट्रोल भरणार आहे आणि जाणार, जो फॉर्मॅलिटी पे करता. आणि आपली ऑडी फुल इज्जत मी उभी आहे बघा. ते ना स्टिकर पण ते जे सील असत ना ते पण काढूक नाही, ते आता वर्कशॉपमध्ये जाऊनच काढतले आहेत. तोपर्यंत गोडाऊनमधलं लुक बघा असं असता, गोडाऊनमध्ये सगळा ह्या करतात, कवर करतात. दीपकचा कधी होता काय माहिती. फ्यूल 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 डाल रहे हैं अब हम, इसके बाद डायरेक्ट चंद्रावर. आता आपण पोचणार असो ऑडीच्या वर्कशॉपमध्ये, फायनली पोचलो. इधर हम गाड़ी पार्क करेंगे और जाएंगे. चला चला. आणि इधर ऑडीच लगी है, ऑडीच फुल ऑडीच, उधर भी ऑडीच और इधर भी ऑडीच.
तर आता बघूया किती वेळ लागता तो आमका. हय वाजत दिले हत 3:15, 3:15 वाजत दिले हत. तर बघू किती वेळ लागता तो हय. मग इथून आम्ही जाणार शोरूम मध्ये डायरेक्ट. हे बघा, हय पार्क केले ना ही गाडी, तर आम्ही आणलं होती आणि आम्ही आता या गाडीन जातलो असो शोरूम मध्ये पुढच्या प्रवासाक. आता आता आम्ही हयना निघालो असो वर्कशॉप मधून आणि शोरूम मध्ये जाऊ आमका 1 तास लागतलो. आणि आता फुल एसी लावलं ना, थंडी लाग लागली हा. आणि शील्ड बेल्ट लावचो लागलो कारण हय टून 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 निसता वाजता. आणि हय सनरूफ हा जो पूर्ण ओपन करशील रे.
बापरे, आता कोण?
हो बघा, ओपन होता ओपन होता होता होता. तर सनरूफ मधून पण तुमका मी व्ह्यू दाखवतले असे कसं दिसता तो. काय टेन्शन घेऊ नको तुम्ही, 1 तास प्रवास करूचो आज.
सुकृताची जोडी बहुधा सुकृताची जोडी.
आता आम्ही पोचलो असो अंधेरीक. आता 5-10 मिनिटं, 5 मिनिटात पोचतलो शोरूम मध्ये. समोरच असं आहे बघा अंधेरी वेस्ट. काय आता, होय अंधेरी वेस्ट आता बघा समोर लिहिलेला. तर इथून आता 5च मिनिटात आम्ही शोरूम मध्ये पोचतलो ऑडीच्या. तर चला पटापट जाऊया. खया
हा बघ साईड.
यो यो बघा शोरूम, यो शोरूम ऑडीचो. आणि हयच दीपक असता, त्याच्यामुळे या सगळा शक्य झाला. दीपक शेठ <laughs> आणि हे टगे असत माझ्यासोबत.
डमडम. तर आम्ही 4 जण होतो आणि दीपकमुळे आज ही ऑडीची सफारी शक्य झाली.
Thank you.
आणि ही बघा ऑडी वगैरे सगळे लागलेले आहेत. तर आता ही गाडी थंयच जातली आतमध्ये.
भेटण्यामुळे प्रसन्न वातावरण. टॅक्सी बायको.
तर 5 मिनिटात पोचतलो. 5 मिनिटात आता आम्ही शोरूम मध्ये जातलो आणि लगेच निघतलो असो, कारण जास्त थांबायचो नाही.
मागच्या साईडला,
आता वाजत दिले आहेत किती रे, 4:45 झाले आहेत. हा, कारण याच्यानंतर आमका मार्केटमध्ये जायचा, तर जास्त वेळ थांबायचो ना. ही गाडी ड्रॉप ते करतलो आणि लगेच निघतलो. दीपकला बाय बाय करून. तर चला जाऊया. आणि ट्रॅफिक झालो असा वळण मारून आतमध्ये जातलो. होय ना रे, इथून बॅक साईड हा तर जातलो.
बॅक साईडला.
आणि तरवला बाग आहे बघा. तो इधर से ऐसा जाने का और ऐसा जाके शोरूम में जाने का. आणि समोरच्या गाडीचं मिरर बघा खंय गेलो हो बघा, किया गाडी हा. आणि तो बघा खंय मिरर जाता गेलो हा बघा त्याचो. असो कोणतरी नेलो असलो तो लावून साईडने डॅमेज करून नेले ना, ठीक आहे असो. तर हे बघा इथून आतमध्ये जायचा. जाऊन दे. हे बघा ह्यो जो गेट आहे ना, तर इथून आतमध्ये जाऊन त्या शोरूमला जातलो आता आम्ही असो. तोपर्यंत भजन ऐका. इधर से ये, इधर से, इधर से, ओके. परत लेफ्ट साईडला. आणि हे बघा सगळे ऑडी लागलेले आहेत पाठीमागे यांच्या शोरूमच्या. तर बुतू ओहो,
दररोज उघडते.
ब्ल्यू मध्ये कसली आग वाटता बघा गाडी. तर आतमध्ये बघा एकदम चकचकीत गाडी आहे. आणि आम्ही आलो ती बघा हय पार्क केले ना, आणि आतमध्ये जाता तो. आतमध्ये नाही जास्त जावतो कारण उशीर झालो हा, 5 वाजले आहेत. आणि आमका अजून आत्ता अंधेरीक असो आणि इथून आमका CST जावचा किंवा दादरला, दोघांपैकी एका थंय जातलो मार्केटसाठी फिराक, त्याच्यामुळे लवकर निघाचा. तरी बघा आता आपल्या समोर ना RS5 हा ऑडीची. हा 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 लुक बघा, बाप लुक हा बाप. आणि रेड कलर मध्ये तर ऑसम.
ब्लू मध्ये पण ऑसम दिसता, त्यात काय वांदो नाही, पण ह्यो रॉयल ब्लू. ह्यो बघा ह्यो दीपक <laughs> हय कामा का. ह्यो आता व्हिडिओ आम्ही हयच थांबवतो. तुमका कसं वाटलं तर नक्की माका कॉमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोण नवीन असेल ना,
लाईक करा, कमेंट करा,
हा सांग सांग काय तर,
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
तर भेटूया
चिंग टपाक डमडम.
चीन टपाक डमडम. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.